MOSAMBI CROP SCIENCE या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण गंगापूर तालुक्यामधील मोसंबीच्या बागेमध्ये आहोत. तर जे शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करू की त्यांनी काय काय केलं बागेसाठी. तुमचं एकदा नाव आणि पत्ता सांगा.
दीपक गंगाधर शिलेदार, राहणार सावखेडा, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9049477805.
तर आपण ज्या बागेमध्ये सध्या उभे आहोत तर या झाडांची संख्या किती आहे?
या सहा झाडांची संख्या 200 असेल, 200 ते 205 बस.
200च्या आसपास. ओके. तर मागच्या वर्षी हे झाडं तुम्हाला काढायचे होते पहा, का बरं?
हो बरोबर आहे. हे झाडं म्हणजे मी कटळलो होतो या झाडाला, पण तुम्ही ते किरणजीचा शेंगुळे यांच्या तिथं आल्यानंतर मी तुम्हाला बाग दाखवला, मला माहिती झाली की ते सर तिथे येते बुवा, मग आपण दाखवून पाहू बुवा का आपल्या झाडात काही सुधारणा वाटते का, त्यांच्याकडून सुधारले जाते का झाडं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर मागच्या वेळेस ह्या झाडाला निघाला तर 12 ते 12.5 टन माल.
ओके.
तर ह्या वर्षी माझ्या हिशोबाने ह्या झाडाला 20 टन माल तयार आणि झाडं एकदम सुंदर झालेली. म्हणजे मी हे झाडं काढू शकत नाही आता.
किती वर्ष झाडे ते?
हे झाडं असतील कमीत कमी 13, 14, 15 वर्षाची झाडं
आणि हे झाडं काढण्याचा निर्णय जवळपास पक्काच होता.
पक्का. म्हणजे आज आपण या बागेत आलो, या बागेत ऊस राहिला असता, असा आम्ही पक्का निर्धार केला की झाडं काढून टाकायची.
ओके. म्हणजे आपली भेट झाली तर त्यामुळे बाग वाचली गेली.
हो, त्यावेळेला बाग वाचली गेली.
झाडाची कंडिशन तेव्हा कशी होती आणि आता कशी आहे?
<clears throat> झाडाला अर्ध्या काड्याच निघले होते.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस आपण तुम्हाला दाखवलं, तुम्ही चक्कर मारला झाडात, तुम्ही म्हणे झाडं काढू नका, मी हे झाडं क्लिअर करून देतो तुमचे.
हम्म. हम्म. ओके.
तर त्यावेळेस तुमचे जे समजा हे घेतलं आम्ही, म्हणजे समजा चालू केलं शेड्यूल, तर त्यावेळेस आम्हाला झाडं म्हणजे आमचे तरी बी आमच्या घरच्या घरच्या चाललं होतं वादविवाद, पण झाडं काढून टाका, हे झाडं काय सुधारण्याच्या लायकीचे नाही.
हम्म. शेड्यूल. हम्म. हम्म. हम्म.
पण आज ज्या अर्थी समजा जे झाडं सुधारली, ज्याच्यात आमचा फायदाच झालेला आहे, नुकसान काहीच नाही.
हम्म. आपले प्लॉट 3 ठिकाणी आहेत पहा.
हो बरोबर आहे.
त्याच्यातल्या किती प्लॉटला आपले शेड्यूल घेतलं आणि कसं?
आपण आपले प्लॉट 4 ठिकाणी, आपण 2 ठिकाणी तुमचं शेड्यूल घेतले आणि 2 ठिकाणी मी खाजगी वैयक्तिक करेल, स्वतः केलेलं आहे.
ओके. हम्म. स्वतः केलं का असं? मग आता आज तारीख आहे 5 सप्टेंबर.
बरोबर आहे.
तर ज्या बागेत शेड्यूल घेतलं नाही आणि ज्या 2 बागेत घेतलं तर काय बदल झाला त्याच्यामध्ये?
हो, त्याच्यात असा बदल दिसून आला की तुमचं जे शेड्यूल घेतले माही ते आज बी बागात एक बी समजा एक एखादी अर्धी मोसंबी तर गळणारच आहे, त्याच्यात काही विशेष नाही, फळे ती.
हम्म. हम्म, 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 हम्म.
पण जे तुमच्याकडून नव्हतं घेतलं तो बाग मी विक्री केलेला आहे.
हम्म. ओके.
हा, 4 दिवसापूर्वीच विक्री केलेला आहे, कारण की त्याच्यात मला थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळं माल गळतीचं मला प्रमाण दिसलं आणि मला बी रोडवर असल्यामुळं 2-3 जणांना सांगितलं बा तू हे बाग देऊन टाक, त्या कारणास्तव मी तो बाग देऊन टाकला.
काय भाव दिला तो? हां, हां. हम्म. हम्म. ओके.
पण मी तुमच्याकडे जे शेड्यूल आहे ते बाग देत नाही. मला भरपूर बागवान परेशान करू राहिले, बाग द्या बाग द्या, पण मी या बागाचा निर्णय आजच घेणार नाही, अजून तर 1 महिना बाग देत नाही मी, कारण की गळच नाही काही नाही, मला बी मला व्यवस्थित वाटतोय.
हम्म. ओके. हम्म, हम्म.
या झाडापेक्षा बी आपलं त्याच्यात ते तुम्ही दुसरं शेड्यूल दिलं ते बागीच्यात लय सुंदर आहे, याच्यापेक्षा बी
म्हणजे इथं 200 झाडात 20 टन माल आहे मग, आणि तिथंही खूप माल आहे.
निघायलाच पाहिजेत. तिथं 25 टन माल निघाला पाहिजे 300 झाडातच.
मग जेव्हा तुम्ही समजा हे शेड्यूल घेतलं तर तुम्हाला खात्री होती का की आपली गळ थांबली जाईल?
नाही, खात्री तर नव्हतीच, पण मग आता निर्णयाला तुम्ही तर अशी गॅरंटी दिली ना का बाबा तुम्ही हे झाडं उपटू नका.
हम्म. हम्म.
म्हणलं एक वर्ष आपण असे वापरून पाहू बुवा, जाऊ द्या सर म्हणते तर समजा एक वर्ष एक आपण निर्णय बी आपल्याला बी समजेल ना बा काय प्रॉब्लेम चालू आहे आपल्या झाडाचा, नेमका आपल्याकडून काय चुकत होतं याच्या अगोदर, काळाच टाइम काय आला आपल्या झाडाचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मग तुमच्या शेड्यूल नंतर तर झाडाचा मला तर झाडाचा असे भारी झाले, आता झाडाचा विशेष नाही राहिला. झाडं चांगले दिसले ना त्याच रिझल्ट देऊ राहिला मला, मालाचा तर वेगळी गोष्ट राहील ना.
ओके. आणि पानांची संख्या
पाण्याची संख्या म्हणजे हे पिवळे झाडं दिसत होते, आज हिरे विशेष नाही त्याच्यात.
तिथं तेच महत्वाचं आहे.
त्याच्यात माल म्हणजे माल त्याने एवढा आम्ही आज लोक माल हा बघितलाच नाही आता लोक 14 वर्षात हा माल हा एवढा माल मी बघितलाच नाही आणि गळ ही बघितलीच नाही.
या 14 वर्षात.
म्हणजे आज याच्या अगोदर गळ तर भरपूर व्हायची, काय करावं काही समजत नव्हतं, पण आता गळ बी नाही.
हम्म. हम्म.
आता तुम्ही तर बागेत त्यासाठी चालले, व्हिजिटला चालते बा, समजा मला बघायचं बा तुमच्या बागेत काय पोझिशन आहे आजची.
हो हो हो, भेट दिली बागेत. हम्म, हम्म.
तुम्ही एवढ्या पावसात मला फोनवर करून बोलवलं, मी तुम्हाला घेऊन आलो मळ्यात, ते रोडच्या कडेला आहे म्हणून जमलं आपलं.
हम्म. हम्म. हो हो हो
पण म्हणून मग ते असा विषय झाला की गळ बी नाही, ते तुम्ही ते डोळ्यासमोर पाहिली, आपण दोघं सगळं बाग हिंडलो, आता याच्यावर काय लागतं.
हो. मग तुम्ही जे शेड्यूल मागच्या वर्षी तुम्ही किरणजीजांची बाग पाहिली,
हो, किरणजीच्या बागेमुळं माझा भाग वाचला,
मग त्यांचं बाग पाहून तुम्ही हे शेड्यूल चालू केलं.
चालू केलं, बरोबर आहे.
मग जे शेड्यूल केलं त्याचं तुम्हाला समाधान आहे का आता?
हा मग समाधान राहणारच नाही, पैसे वाढले आपले, पैसा फायदा येऊ राहिला, 2 रुपयाचं समाधान का नाही राहणार.
आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हास्यच सांगतंय की 100% तुम्ही याच्यामध्ये सक्सेस झाले.
हा, सक्सेस झालो, सक्सेस झालो.
म्हणजे असा कोणताही आपल्याला म्हणजे पश्चाताप करण्याची वेळ आली नाही.
वेळ नाही नाही. झाडं म्हणजे इथं ऊस राहिला असता तर आज आपली मोसंबीच आज आपल्याला पैसे देऊन चालली,
मग आता हा भाग आपल्याला ठेवायचा ठरला आता.
उघडच झाला, आता काय काढायचं, काढायची गरजच नाही ना.
ओके. आणि बाकीच्या ठिकाणी ना खूप गळ आहे बा सध्या, की भयंकर लोक.
हाय ना, हाय ना. आता आपला स्वतःचाच बाग गेला ना समजा.
बरोबर. म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट आहे की शेतकरी एकच आहे, तो भाग पण जवळच आहे खूप, म्हणजे माती पण एकच आहे जवळपास.
हो हो, जवळच आहे, एकच एकच
मग प्लॅनिंग सगळं फक्त वेगळं केलं आपण थोडंसं याचं.
बस. तुमच्या कोणत्या झाडाचं केलं ते वेगळं आणि वैयक्तिक मी केलं ते वेगळं.
मग तुम्ही जे केलं मग त्या झाडांना तुम्ही आता शेड्यूल घेणार का?
हा मग घ्यावंच लागणार, आपल्याला रिझल्ट आल्यानंतर घेणार ना, काय अडचण आहे.
म्हणजे ही बाग आपण कधी देणार आता?
ही बाग अजून एक महिना देत नाही मी, बस दिवाळीच्या.
म्हणजे दिवाळीच्या आसपास आपण हा बाग देऊ.
माझ्याकडे भरपूर म्हणजे व्यापाऱ्याची चक्रा चालू आहे, दिवाळी झालं तर 15 दिवसात तोडू, 15 दिवसात तोडू, पण सध्या सगळं भाव डिमा असल्यामुळे मी सध्या स्थगितच हो, त्यावेळेसच सौदा करू.
हां. मग हे जे शेड्यूल आपण घेतोय याच्यामध्ये 50% केमिकल आहे जवळपास आणि 50% ऑर्गॅनिक आहे.
हो, ऑर्गॅनिक आहे.
तर हे शेड्यूल घेताना काही समस्या तुम्हाला जाणवल्या का?
काय नाही समस्या, काय नाही.
म्हणजे पैठणला यायचं कधी कधी?
नाही नाही, पैठणला का आपण तसं बी हिंडतच राहतो असं थोडी. पैठण म्हणजे लय मुलकर थोडी.
ओके. आणि जे केमिकलचे औषध आहेत ते तुम्ही इथं स्थानिक दुकानात घेत असताल कोणते?
हो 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 हो.
याच्यामध्ये माझं समजा जे शेड्यूल आहे, काही फी काही तुमच्याकडून घेतली का कधी?
एक रुपया सुद्धा नाही याच्यात. मलाच विचारलं लोकांना काही ते आपल्याला देतील का, मी म्हणलं तुम्ही या नंबर आहे त्यांना फोन करा.
हां. असं काही नाही की तुम्ही शेड्यूल घेतलं तरच हे जे लोक मला फोन लावतात त्यांनाही फ्री ऑफ कॉस्ट मी सल्ला देतो.
हो हो, बरोबर आहे,
मग या ठिकाणी काहीतरी शेड्यूल द्यायचं आणि पैसे त्यांच्याकडनं घ्यायचे, अशा गोष्टी आपण करत नाही त्या ठिकाणी.
बरोबर आहे,
तर मग बाकीचे जे लोक आहेत आपले गंगापूर तालुका असेल किंवा पूर्ण महाराष्ट्रातले लोक तुम्हाला पाहतात आज, त्यांना काय सल्ला देतात शेड्यूलविषयी?
बरोबर. नाही चांगलंच आहे बा. विषय काय, 2 रुपये खर्च करायला तेव्हा थोडाफार तर त्रास होणारच आहे. खर्च केला त्याला औषध बिवषधाला पैसे लागणारच आहे. पण जर आपल्याला त्या गोष्टीपासून 2 रुपयाचा फायदा होत असला तर काय अडचण ती गोष्ट करायला.
बरोबर.
आपण एवढं राबवतो बायलावणी आणि खेळ, ह्या दोन गोष्टी केल्या काय अडचण.
मग त्यांनी हे शेड्यूल घेतलं पाहिजे का?
हो, घेतलंच पाहिजे.
फायदा होईल.
होईल, 100% होईल.
म्हणजे जसं तुमचे झाडं वाचले, गळही थांबली, उत्पन्नही वाढलं, निश्चितपणे त्या लोकांचं होऊ शकतं.
हो, वाढलं. होऊ शकतं. आज आपले काढायचे झाडं जरा तुम्ही जरा क्लिअर करू शकता तर फळ त्यांचं का होऊ शकत नाही.
बरोबर. या ठिकाणी पहा की खूपच जबरदस्त असा माल आहे पहा. फळांची साईज कशी हो?